स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आपल्याला सर्वांना माहीत आहे की मुंबई पोलीस भरतीची जी लेखी परीक्षा आहे ती कधी होणार याच्या संदर्भात मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. कारण की निवडणूक झालेली आहे, वीस तारखेला आपल्याला माहीत आहे मतदान झालेलं आहे. त्यानंतर वीस तारखेला मतदान झाल्यानंतर तेवीसला निकाल लागणार आहे. म्हणजे आज बावीस तारीख आहे, आज बावीस नोव्हेंबर तारीख आहे आणि अजून देखील पोलीस पोलीस भरतीची लेखी परीक्षा कधी होणार आहे या संदर्भात मी तुम्हाला माहिती सांगत आलेलो आहे आणि अजून देखील मी सांगणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आतापर्यंत, तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नाही, अजून देखील केलं नसेल तर आता यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा. कारण की आपले जे व्हिडिओ असतात एकदम खरेखुरे असतात, कारण की कुठल्याही फेक बातमी तुम्हाला सांगत नाही, मी जे आहे ते एकदम रिअल सांगत असतो. त्याच्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपला असा विषय आहे की मुंबई पोलीस भरतीची लेखी परीक्षा कधी होणार आहे. वीस तारखेला मतदान झालेलं आहे, याचं पूर्णपणे पहिला टप्पा प्रोसेस पूर्ण झालेला आहे. त्यानंतर आता उद्या निकाल देखील लागणार आहे. निकाल लागल्यानंतर सव्वीस तारखेला सत्ता देखील बसणार आहे. म्हणजे ह्या तीन टप्पा, आता ह्या तीन टप्प्यापैकी आपला पहिला टप्पा जो आहे तो पूर्ण झालेला आहे मतदानाचा, मतदान झालेलं आहे आणि आपल्याला आपल्याला कळलेलं आहे की भावी मुख्यमंत्री कोण होणार. कारण की अजून आपण देखील सांगू शकत नाही, कारण की कोण कुठल्या पक्षात जाईल आणि कधी सत्ता स्थापन करेल त्याचं काय सांगता येत नाही. पण महाराष्ट्र राज्यामध्ये जास्तीत जास्त महाविकास आघाडीचं जे वातावरण निर्माण झालेलं आहे आणि जरांगे फॅक्टर जे आपल्या महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे, त्याच्यामुळे मला जर वाटते, असं माझं वैयक्तिक मत आहे की महाविकास आघाडी सत्ता या वर्षी बसू शकते. कारण की बी जे पीनं आपल्याला आरक्षण दिलेलं नाही, कारण की मराठीच्या मुलांचं सगळ्यात जास्त नुकसान जे होत आहे सरकारी नोकरीमधून मराठीची मुलं जी मागे पडत आहेत ते फक्त भाजप सरकारमुळे. आणि भाजप सरकारमुळे आपल्याला माहीत आहे कुठल्याही हम शेतमालाला भाव नाही, कशाला भाव नाही, त्याच्यामुळे बी जे पी सरकार ह्या वर्षी पडायची शक्यता. माझं वैयक्तिक मत आहे बी जे पी सरकार पडलं तरच पोलीस भरती सुरळीत होऊ शकते, येणारा काळ आपला चांगला येऊ शकतो. त्याच्यामुळे आपण जर आता मतदान करून गेलेलं आहे, आपण दोन दिवस झालं मतदान केलेलं आहे, आता उद्या निकाल देखील लागणार आहे, ह्याच्या प्रतीक्षेत आपण आहोत. आणि सगळ्यांना आशा आहे की महाविकास आघाडी सरकार यावर्षी बसावं. जर कोण महायुतीचा माणूस असेल आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर बघत असेल तर तुम्ही कोणाला राग मानून घेऊ नका, कारण की सध्याची रिअल परिस्थिती सांगत आहे. कारण की आपल्याला माहिती आहे आरक्षण दिलं होतं, कारण की जेव्हा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते तेव्हा कोरोनाचा काळ होता, कारण की दोन वर्ष जे आहे ते कोरोनामध्ये गेले, त्यामुळे त्यांना कुठलंही कामकाज करता आलं नाही, पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये लॉकडाऊन चालू होतं, त्याच्यामुळे कोणतंही काम करायला नाही, कारण की त्यांना पहिल्यांदा संधी मिळाली होती आणि त्या संधीचं त्यांना सोनं करायच्या आधीच दुसऱ्यांनी हे त्याचं श्रेय घेतलं. कारण की माझ्या माहिती आहे की मा एकनाथ शिंदे साहेबांनी लगेच त्याचं पक्ष फोडून आमदार नेऊन सत्ता स्थापन केली. त्या त्याच्या मागे कोण आहे तर आपल्याला माहिती आहे की देवा भाऊ देवेंद्र फडणवीसचा संपूर्ण कट होता आणि त्यांना फक्त त्यांनी एकदाच एक वाक्य म्हणलं होतं मी पुन्हा येईल, आणि ते शंभर टक्के पुन्हा आलेले आहेत आणि ते पुन्हा येऊन परत त्यांनी आपला कार्यक्रम केलेला आहे. आता आपल्याला माहिती आहे की यांना एवढी सत्ता महत्त्वाची आहे, कारण आपण परीक्षा बघितलेली आहे, दुसऱ्या कुठल्याही परीक्षा झालेल्या आहेत मुंबई पोलीस भरतीच्या, समजा कुठल्याही सरकारी नोकरी संपूर्ण परीक्षा होत आहेत, फक्त पोलीस भरतीची परीक्षा पेंडिंगला आहे. आणि आपल्याला माहिती आहे सर्वात महत्त्वाचा मुद्दा गृहमंत्री कोण आहे चालूचं, तर चालूचं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, अजून देखील परीक्षा घेतलेली नाही. तर माझ्या अंदाजाने आता मी सांगायचा मुद्दा असा होता की फक्त सत्ता कोणाची बसावी, मी तुम्हाला सांगितलेलं उद्धव ठाकरे साहेब पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे माझी वैयक्तिक आशा आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून असाल, त्यांना मतदान केलं असेल तर तुम्ही योग्य ठिकाणी मतदान केलं आहे एवढं तुम्हाला सांगायचं आहे. फक्त आता तुम्हाला सांगत आहे की पोलीस भरतीचं परीक्षा कधी होणार याचा आपल्याला काय घेणं देणं नाही राजकारणाचं. फक्त माझा वैयक्तिक मतभेद मी सांगितलेला आहे. फक्त मला जे माणूस पटला मी त्याच्या संदर्भात तुम्हाला माहिती सांगितलेलं आहे. कारण की एखाद्या माणसावर अन्याय होत असेल तर त्याला अन्यायाला वाचा फोडण्याचं आपलं काम आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगितलं आहे की पहिल्यांदा चान्स मिळाला होता आणि तो चान्स देखील त्यांचा बळकावून घेतलेला असं गद्दारीच्या मार्गातून, त्यामुळे तुम्हाला सांगितलं आहे. दुसरं काही उद्देश नाही. तुम्ही कुणी राग मानून घेऊ नका. जर तुमचं कुठलं सत्ता असेल, तुम्ही कुठल्याही पक्षाला मतदान केलं असेल तर काय आपल्याला आपलं वैयक्तिक प्रश्न असतो. आता मी तुम्हाला सांगत आहे की मुंबई पोलीस भरतीची लेखी परीक्षा आता आपल्याला सव्वीस तारखेला सत्ता बसण्याची शक्यता आहे किंवा सव्वीस सत्तावीस समजा आपण एक डिसेंबरपर्यंत धरलं, कारण की आपल्याला माहीत आहे एक डिसेंबरपर्यंत सत्ता बसायला वेळ लागू शकतो. कारण की कुठल्या पक्षाचे उमेदवार कधी इकडे जातील कधी इकडे जातील, त्यांना जुळणाजुळणी करायला कोणाचे आता आपल्याला एवढं माहीत आहे की कुणाचंही पूर्णपणे सरकार येणार नाही.